कारण तुम्ही आमच्या हाक दिली आणि तुम्ही धाव घेऊन इथपर्यंत आलात. महिला भगिनी सुद्धा आल्या मातोश्री, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो भावांनो. आणि एक गोष्ट निश्चित सांगतो, तुम्ही एवढे त्याले खालून दिसा लागले, ते 11 वाजता खाली येतो म्हणजे आता म्हणजे खाली येत नाही. मी म्हणलं येतो, त्यालाही वाटलं जमते का नाही याचा काय मी, पण तुम्ही एवढ्या ताकदीनं आले की ते बिन म्हणते आता तू येत माणसावरी पाठव. म्हणलं पाठवतो जर कळ मार आता तू बिन, कारण जेव्हा मी प्रेमानं तुझ्याकडे येत होतो तालुक्याचं काय घेणं देणं आहे, आता लोक पेटून उठली, आता तुला पण आम्ही दाखवू तालुक्याचं काय घेणं देणं आहे ते आणि या जिल्ह्याचे पैसे कसे पडत नाहीत. या साऱ्या गोष्टीसाठी भावांना तुम्हाला एकत्र केलं. मला माहिती आहे तुमची खंत काय. आज आपल्या इथं आजूबाजूच्या जिल्ह्याला पैसे पडतात, आपले रब्बीचे पैसे 67 कोटी रुपये प्रचंड पडले काही लोकांना, काहीला काहीच दिलं नाही. बघा मंगरुळपीर तालुक्यातले एक दादा मला आता भेटले होते, ते म्हणले एक दोघाला पैसे आले, बाकी कोणाला आले नाही आमच्या गावामध्ये. आलं त्याला लाख लाख रुपये आले म्हणे. पण परिस्थितीला तुम्ही चिंता करू नका, तुम्ही एवढ्या संख्येनं आलेले आहेत भावांनो, तुमचा एक नाही एक रुपया वसूल करून दाखवू हे मात्र मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो. यासाठी तुम्हाला सुद्धा काही गोष्टी आपण सांगितल्या होत्या. एक की तुम्हाला यावं लागते ते काम तुम्ही नीट केलं. दुसरी गोष्ट काय झालंय, गजूभाऊ आले का? या गजाननजी अहमदाबादकर साहेब यांनी आयुष्य घातलं चळवळीमध्ये, त्या माणसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्यानं आयुष्यात संघर्ष केला आणि माझ्यासारख्या नवीन पोराच्या अंगावर थाप टाकण्यासाठी आज ते कारंजामधून आपल्यापर्यंत आलेत, त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्याचे सुद्धा आभार मानतो. गजूभाऊ सोबत जर कोणी आला असेल त्यांनी सुद्धा समोर यावं, त्याला सुद्धा विनंती करतो. आज खऱ्या अर्थानं या लढाईमध्ये आपण सर्वजण एकत्र झालो आणि हे होणं गरजेचं का एकत्र आहे भावांनो. मी वारंवार सांगत असतो, लाईव्ह मध्ये सुद्धा सांगतो, आपल्या जवळ फक्त एक महिना बाकी आहे आणि या एक महिन्यामध्ये 157 नाही एक रुपया आपल्याला अकाउंटला पाडायचा, त्यासाठी भावांनो आपण एकत्र झालो. आता आपण हे खपवून घेणार नाही या कंपनीकडनं. या कंपनीच्या अधिकाऱ्याचं काही कृषी विभागातल्या लोकांसोबत साथल होत आहे, हे मी तुम्हाला खुलेआम सांगतो. यांच्या साथ्या लोट्याच्या भानगडीमध्ये आपल्या शेतकऱ्याचा पैसा हे टाकायला तयार नाही आणि यांचा सातोलोटा एवढा पद्धतशीर आहे की तुम्ही अर्ध्यात घ्या, आम्ही अर्ध्यात घेतो, शेतकरी आमच्या लोक येत नाहीत, मग शेतकऱ्याला द्यायचं कशाले? अरे लाजा वाटल्या पाहिजे यायले. आम्ही एक रुपया भरला नसता तर तुम्हाला आमचे पैसे खा.
ते पैशाचा एकही रुपयाला खायला भेटला नसता. पण हे एवढे निगरगट्ट झाले का मामाने महाराजांनी की राज्याचे कृषी मंत्री ज्यांना आपण भेटलो होतो ते सुद्धा म्हणतात एक रुपया भिकारी घेत नाही, शेतकरी कसा घेतो? मग आम्ही एक रुपया भरल्यावर कृषी मंत्री महोदय तुम्ही आमच्या 2.5 एकराच्या 54,000तला हिस्सा घेता तेव्हा लाज नाही का वाटत? हे सुद्धा आपल्याला विचारावं लागेल त्यांना, कारण त्यांना हे लाज वाटली पाहिजे. अरे आमचा बाप रातच्या बेराच्या या उन्हामध्ये काम केलंय, तर सकाळी वावरात जातात 7-8 वाजता आणि 11-12 वाजे लोक काम करतात. करतात का नाही मायबाप, खरं सांगा. अरे पाणी पाहिलं नाही आम्ही, वारा पाहिला नाही आम्ही, आणि अपेक्षा काय होती आमच्या बापाची? आमच्या हक्काचे पैसे आम्हाला द्या. त्या हक्काचे पैसे सुद्धा तुम्ही आम्हाला द्यायला तयार नाही आहात. या पैशाची भानगड जी उभी यांनी केली, खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी आपण कोर्टात गेलो होतो, आपले पैसे आपण जिल्ह्याचे मिळवले होते, अग्रिम रक्कम 25% मिळाली होती. या वर्षी तुमच्या माहितीसाठी पुन्हा 2.5 लाख, किती लाख? 2.5 लाख शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत. 2.5 लाख लोकांना तक्रारी केल्या आणि हे फक्त 25 लोक पण नाही तिथं कृषी विभाग आणि कंपनीत बसलेले, हे 25 लोक आपल्या 2.5 लाख शेतकऱ्याला त्रास द्यायचा विचार करायला लागले. म्हणून भावांनो तुम्हाला एकत्र करण्याचं मी काम केलंय. तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीनं आले, खरं सांगतो तुम्हाला की मला त्याचे कागद देऊ देऊ त्याला लय निवेदन देऊ देऊ मी कटाळलो, म्हणून त्याला तुम्हाला माहिती. आता त्याची परिस्थिती अशी झाली की त्याला आपल्याला पैसे द्यावं खरं द्या लागतात. तुम्हाला मजा वाटायला लागली. तुम्हाला माहितीये एकदा पैसे आणतो म्हणल्यावर आणतो का नाही? पैसे अकाउंटला टाकतो म्हणल्यावर टाकतो का नाही? फक्त तुमच्या साथची गरज होती आणि तुम्ही आम्हाला ती साथ आता दिलेली आहे, त्यामुळे चिंता करू नका. तुम्ही जरी उन्हात असाल तर 1000 रुपये तुम्हाला सावलीतल्यापेक्षा जास्त टाकायला लावू, चिंता करू नका. म्हणजे असं काही नाही, पण या साऱ्या गोष्टीसाठी भावांनो आपण सारे जण एकत्र झालो. ही सारे का एकत्र करतोय आपण वारंवार? उन्हाळ्याचे दिवस आपल्या भोवती येत. आज जो पैसा आपला चाललाय, आज जर त्याचे पैसे आपल्याला 2.5 एकरावाल्याला 20-25 हजार रुपये पडले तर त्या माणसानं मेहनत केली.
पाणी पडल्यावर वावरात जाऊन त्याचा फोटो काढला, त्याची तक्रार केली, डॉकेट आयडी मिळवला, सारं मिळवलं आणि तुम्ही त्या बदल्यात आमचे पैसे सुद्धा तुम्ही द्यायला तयार नाही. तर खऱ्या अर्थानं याचं दुःख सुद्धा कधी कधी मनाशी होतं की एवढा निगरगट्टपणा पाहिजे नव्हता. परंतु यांना आपण वारंवार सांगतोय, प्रेमानं सांगतोय की आमचे पैसे आम्हाला द्या, आजूबाजूच्या जिल्ह्याला टाकता तसे आम्हालाही द्या. पण त्यांची अडचण अशी झाली की तुम्ही साऱ्यांना एवढ्या मोठ्या तक्रारी केल्या आणि या वाशिम जिल्ह्याची रक्कम आजूबाजूच्या जिल्ह्यापेक्षा सर्वात जास्त झाली, म्हणून यांना दुखणं झालं आपले पैसे टाकायचा. पण तुम्ही चिंता करू नका, रक्कम जरी जास्त असेल तर ती तुमच्याच अकाउंटला जास्त पडणार आहे, कारण तक्रारी तुम्ही केलेल्या आहेत, त्यामुळे हे पैसे आपल्या आपल्याला वसूल करणं भाग आहे. आणि या साऱ्या घटनाक्रमासाठी भावांनो, आपण मागील किती जेव्हा पाऊस पडला होता सोयाबीन शेतात असताना सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात तेव्हा तक्रारी करायला लावल्या होत्या. तेव्हापासून 6 महिने झाले, तेव्हापासून 6-7 महिने झाले पैसे द्यायला तयार नाहीत. याही नजर आता नखरे केले, तुम्ही एवढ्या ताकदीने आले, कोर्टात जाऊन व्याजा सगळं वसूल करायची ताकद ठेवू भावांनो, ती सुद्धा हमक आपल्याला ठेवावं लागेल आता. कारण हे जर सुद्धा मतीने ऐकत नसेल, तुम्ही तुमचं आणलं ना पावती, आधार कार्ड पावती आहे ना तुमच्याजवळ पैशाची, त्यामुळे ती त्याच्याचसाठी आणली. नखरे केले तर 157 कोटी रुपयाचं 6 महिन्याचं व्याज आणि तुम्हाला जर 25,000 50,000 पडत असतील त्याचं सुद्धा होणारं व्याज तुम्हाला भरून द्यायची ताकद आपण ठेवतो, हे मात्र तुम्हाला निश्चितपणानं सांगतो. आणि काय भ्यायचं काम नाही तुम्हाला. इथे येतं विचारत होते मला तिथं काय होणार आहे, जेवण आहे म्हणलो, काय होणार आहे म्हणजे माझ्याजवळचं काय बटन नाही, मी काय आमदार खासदार, बरोबर आहे. म्हणून जो मंत्री इथे येणार आहे त्याला सुद्धा आपल्याला सांगावं लागेल का नाही? काल बरोबर का खोटा आहे मला माहित नाही, बरोबर आहे. माझ्या एका पोरानं शंभूराज देसाईच्या याच्यात काळे झेंडे दाखवले होते, एका मोठ्या नेत्याला एका जणानं हाणलं कर्जमाफीसाठी, पाहिला काही लोकांना व्हिडिओ, असे सारं चालू आहे. मग तुम्ही चिंता करायचं काम नाही. या जर पैसे दिले नाही तर जिल्ह्यात येणारा नेता तुमच्या पैशासाठी मारायला दामू इंगोले साऱ्यात पुढे राहील, हे तुम्हाला सांगतो. मग ते कर्जमाफी असो का पीक विम्याचे पैसे असो, त्याचं तुम्हाला काही चिंता करायचं काम नाही. तुमच्यावर काही गुन्हे दाखल होणार नाही, त्याची काही चिंता करू नका. हे सारं काम मायाचे, कारण मायावर लय मोठे गुन्हे दाखल येत, मायावर असेही लय मोठे गुन्हे दाखल येत, मला उचलतात की नेऊन टाकतात. आला की मी पोलीस स्टेशनला असतो, आपल्याला काय कमी सुरक्षा आहे का? अहो ना, तुम्ही पहा कोणताही मंत्री जिल्ह्यात येत्या, मला उचलतात नेऊन टाकतात, 2-4 पोलीसवाले शेजारी देतात, जसं काय मी गुंडाची एखादा. आणि मला बिन फिलिंग होते कवा कवा लय मोठा.
एवढी सुरक्षा भेटत असेल तर आपल्याला काय जरा फिलिंग होते ना, हं? त्यामुळं तुम्ही काय त्याची चिंता करू नका. यायचा बराबर मेळ आपण लावू आणि आपला मेळ लावण्यासाठी खऱ्या अर्थानं तुम्ही सुद्धा फार ताकदीनं आम्हाला इथं साथ दिलेली आहे भावांनो. आपला जो पैसा आहे आणि आपली जे पैसे आहेत याच्यात एवढे मोठे पैसे आपण आपल्या मेहनतीचे भावांनो, याच्यात कुठल्याही एकाचा रुपया नाहीये. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं दिलेला पैसा या कंपनीला पडलेला आहे, म्हणजे भेटलेला आहे. आणि ही कंपनी बसते मुंबईला. मुंबईला स्टॉक एक्सचेंज मार्केट, ज्याला आपण शेअर मार्केट म्हणतो, काही लोकांनी नाव ऐकलं असेल, स्टॉक एक्सचेंज मार्केट, शेअर मार्केटच्या 22व्या माळ्यावर, शेअर मार्केटच्या 22व्या माळ्यावर या कंपनीचं भावांनो ऑफिस आहे. काय लय दूर ऑफिस नाहीये. मुंबईच्या 22व्या माळ्यावर शेअर मार्केटचं ऑफिस आहे. सन्मान्य आमचे नेते राजू शेट्टी साहेबांना डेपोमध्ये त्या दिवशी सांगितलं होतं की जर शेतकऱ्याचे पैसे दिले नाही तर कंपनीचं ऑफिस तोडू. त्यानं 67 कोटी रुपये एका रट्ट्यात टाकले. मी तुम्हाला आज सांगतो, यायनं जर आपले आता 150 कोटी टाकले नाही, 157 कोटी, तर यायचं 22व्या मजल्यावर तर वाजवत खाली आणू, पण पैसे वसूल आणूच. हे इथलं तर गायब झालं, आता उरलं ते. आता कसं वाटते त्याला? बरं वाटते का ना तुम्ही आल्यावर? तुम्ही येत नव्हते तेव्हा ते मजा घ्यायचे. हा, शेतकऱ्याचं काय खरंय. आता तुम्ही लावला द्यायला घोडा एवढ्या उन्हाचा, त्याला एसीत बिन घाम फुटेले. आज बाजूला लावून फोन लावा लागले की जरा एवढे वरी नको आणू. म्या म्हणलं काहून, म्या थोडी आणले ते, की त्याच्या पैसे वसूल करायसाठी आले. आले का नाही? मग आता पैसे जर
वसूल करायसाठी आलो.
बापू तपले.
पैसे वसूल करायसाठी आलो.
पैसे वसूल करायसाठी आले म्हणून जोराने घोषणा द्या, पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कोणाच्या बापाचा.
जरा ताकदीनं म्हणा,
विजय असो.
पीक विम्याचे पैसे
मिळालेच पाहिजे.
जरा तिसऱ्या मजल्यावर आवाज जाऊ द्या ना, जेवून नाही का आले? पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे. भैया थोडं खाली आहो. पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे 150 कोटी रुपये अकाउंटला, पीक विम्याचे 157 कोटी रुपये अकाउंटला, पीक विम्याचे 157 कोटी रुपये अकाउंटला.
असं जोऱ्यानं सांगितलं की कान उघडतात वरी. मी काय म्हणतो, तुम्ही चिंता आता करायचं काम नाही. तुम्ही तपतप त्याच्यात आले, एखाद्या रुपया द्याला का मी भाड्याले? आपण आपापल्या पैशानं सुद्धा भाड्यानं आले भावांनो. त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. राहिला विषय, ज्या विषयावर तुम्हाला आम्ही बोलतोय, वारंवार तुम्हाला सांगतोय आणि वारंवार लोक मला म्हणतात कर्जमाफीचा काय विषय आहे. भावांनो, या सरकारनं आपल्या करतो सांगितलं होतं का नाही? यांनीच आपल्याला निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की आपल्याला कर्जमाफी करतो. हो बाबा, ओके, शांत बसा आता. बाबा गरम झाले, पैसे पडतात का काय उद्या पाहिजे वाटा लागलं. चिंता करू नका, पाहिजे पैसे पाडू शकता तुम्ही, एवढ्या ताकदीनं आलेले आहेत आता. आता काही चिंता करायचं काम नाही. या साऱ्या गोष्टीसाठी आपण जे एकत्र आणलंय, खऱ्या अर्थानं ज्या तुम्ही जरा एक मिनिट बोलणं कमी, ओ 2 मिनिटं बोल, तुम्ही 2 मिनिटं शांत राहा. पहिली गोष्ट, 2 मिनिटं फक्त तुम्ही बोलले की याचा आवाज झाला बारीक आणि तुमचा आवाज झाला मोठा, आवाज येणार नाही, त्यामुळे 2 मिनिटं थांबा. या ज्या विषयावर मी येतोय, पीक विम्याचे जे सॉरी कर्जमाफीवर जे सरकार आपल्याला निवडणुकीच्या अगोदर म्हणत होतं, एक सरकार म्हणे 3 लाख रुपये देतो महाविकास आघाडी, दुसरे आता सध्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री कारंजात आले आणि तिथं त्यानं जोरात घोषणा केली, 7-12 कोरा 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 केली का नाही? ही जी घोषणा त्याने 7-12 कोरा केली आणि नंतर मग मात्र त्यांनी सांगितलं आपल्याला की 7-12 कोरा होऊ शकत नाही. अजित पवार साहेब पुढे गेले आणि अजित पवारांची जी भूमिका आहे तीच सर्वांची आमची भूमिका आहे सरकारची, असं त्यांनी सांगितलं. मला तुम्हाला विचारायचंय, अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर कर्ज आहे 34,000 कोटी रुपये. अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर कर्ज आहे 34,000. अजित पवार साहेबांचा घोटाळा आहे 70,000 कोटीचा. अजित पवार जरी हुलवले तरी आपली दोनदा कर्जमाफी होते. कितीदा? आणि त्याच्यानंतरही पवार साहेबाकडे 2,000 कोटी रुपये उरतात पोराचं लग्न करायला. आता या सारा पैसा याच्याकडे, तरी सुद्धा आपण याचा विचार करायला तयार नाही. आणि हे आपल्याला वरून सांगतात की तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. अरे काल परवाची बातमी आहे, दे लोकमत पेपरला बातमी आली होती, 16 लाख कोटी रुपये मोजक्या 9 उद्योगपत्याची यांनी माफ केले. किती? 16 लाख कोटी रुपये. आपल्याला 1 कोटीचा आकडा लिहिता येत नाही. त्यानं 16 लाख कोटी रुपये मोजक्या 9 उद्योगपत्याचे भावांना माफ केलेले आहेत. मग मला तुम्हाला विचारायचंय, यांना 16 लाख कोटी माफ करायला पैसे येत, या नागपूरवरून गोव्याला जायला लवकर गोव्यात गेलं पाहिजे, म्हणजे शक्तीपीठ मार्ग तयार केला करा लागले, त्या मार्गावर लाखो कोटी रुपये खर्च करा लागले. 1 किलोमीटरचा शक्तीपीठ बनवायचा असेल तर ते म्हणतात 107 कोटी रुपये लागतात.
107 कोटी रुपये 1 किलोमीटरचा शक्तीपीठ बनवायला. मग शक्तीपीठ बनवायला पैसे येत, उद्योगपत्याच्या माफ करायला पैसे येत, मग माझ्या बापाचे 7-12 कोरी करायला पैसे का नाही येत? हा सुद्धा माझा तुम्हाला सवाल आहे भावांनो. यांच्या खात्यावर बसून करावं लागेल आपल्याला 7-12. म्हणून तुम्हाला सांगतोय, उद्याच्या आपण यावरही भाष्य करणार. आजची तारीख आहे 24, उद्याच्या 1 तारखेला DPDC ची मीटिंग असते, म्हणजे जिल्हा नियोजन महाराष्ट्र दिनी एक झेंडा फडकत असतो आणि जिल्ह्याचा पालकमंत्री तो झेंडा फडकवायला येत असतो. जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला, सन्माननीय पालकमंत्री महोदयाला आम्हाला दत्ता मामा भरणे हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आपल्या, त्या दत्ता मामा भरणेंना आमची विनंती आहे, साहेब 1 मेच्या अगोदर आमचं पैसे, किमान आमच्या शेतकऱ्याचे पैसे हे 1 मेला पीक विम्याच्या अकाउंटला टाका, अन्यथा जिल्ह्यात येऊ नका, परिणामाला समोर जावं लागल. कारण आम्हाला जर तुम्ही पैसे टाकत नसाल तर तुमचा नैतिक अधिकार नाही या जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचा. पालक म्हणजे काय होतो? वडील. पालक म्हणजे वडील, बाप. आपल्या मंत्रालयामध्ये किंवा या मंत्रिमंडळामध्ये या वाशिम जिल्ह्याचा पालक कोण असेल तर दत्ता मामा भरणे येतं वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री. दत्ता मामाला आमची विनंती आहे, तुमचं कार्य आम्ही चांगलं ऐकू ना मामा, त्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे पैसे आमच्या अकाउंटला टाका, अन्यथा परिणाम भोगावे लागतील, हे सुद्धा त्यांना आपण सांगायला आलोय. दुसरी गोष्ट, आपल्या जिल्ह्यात 4 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री या लागले, राज्याचे उपमुख्यमंत्री 4 तारखेला या लागले, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आमची त्याला सुद्धा विनंती आहे, साहेब तुम्ही जोर जोरानं तेव्हा सांगितलं मी मुख्यमंत्री होणार आहे, आता तुम्ही मुख्यमंत्री झाले नाही झाले आम्हाला माहित नाही, पण आम्हाला खोटं बोलून तुम्ही मतं घेतले. जिल्ह्यात यायचं असेल तर 7-12 कोऱ्याची घोषणा करून या, नाही तर आभार व्यक्त करायला येऊ नका, हे सुद्धा आपल्याला त्याला सांगावं लागेल. बरोबर आहे खोटं आहे? नाही ते याला आभार व्यक्त करायला याची काय गरज हो? कोणता आमदार कोणते मंत्री हाणले तिकडे पळून गेले, वरी एका ताटात मस्त हाना लागले, आपला मरायचा टाइम आला. जात पात धर्म पंथ पक्ष याच्यात आपल्याला गुंतवून टाकलं आणि सारं दुकान आपलं लावून टाकलं. आता आपल्याला 4.5 वर्ष घोळवायच्या तयारीत येतं, आपल्याला सुद्धा आपला दांडा मजबूत करायची तयारी ठेवावं लागल, ही सुद्धा तुम्हाला भावांनो विनंती करतो. हे बघा, या साऱ्या घटना, या साऱ्या जाऊ द्या कोणी असेल पलीकडून त्या गाड्याने, या साऱ्या घटनाक्रमामध्ये तुम्हाला आम्हाला एकत्र करण्याचं कारण याच्यासाठी, जोपर्यंत मुंडके दिसत नाहीत तोपर्यंत लोकशाहीत कशालाही व्हॅल्यू नाही, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही सुद्धा कामाला ताकदीनं लागलोय. आग लागली मनात पाण्यानं विझणार नाही, आग लागली मनात पाण्यानं विझणार नाही. जोपर्यंत तुमच्या पीक विम्याचे पैसे अकाउंटला टाकणार नाही किंवा दामू इंगोले मैदान सोडणार नाही भावांनो, हे तुम्हाला मी नक्की सांगतो.
या साऱ्या गोष्टी, लढाई थोडी कठीण आहे, लढाई थोडी कठीण आहे, लढाईला ताकद लागणार आहे, पण आपण काही कच्चे खेळाडू नाही आहोत. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल हम अकेले हैं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? त्यांना सुद्धा आपल्या विरोधात लढायला लई ताकद लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि या साऱ्या ताकदीच्या भरोशावर आपण तुम्हाला आम्हाला एकत्र करण्याचं काम करतोय. भावांनो, तुम्हाला साऱ्याला विनंती आहे की आपण आपल्यातले काही माणसं, म्हणजे ऋषीदादा समोर ये, ऋषी असोत, अजून संतोष दादा या समोर या, संतोष भाऊ असोत, हे 5-10 माणसं, मी काही वर जाणार नाही, मी इथंच भाषण करायला तुम्हाला हो. हे 5-10 जण आपण वर पाठवतोय तोपर्यंत कसं आहे, मी जर गेलो तर तुम्ही बावचल साल, तुम्हाला जर कोणी आलं उठा लागते म्हणलं तुम्ही म्हणताल कसा मेळ करावा, बरोबर आहे? त्यामुळे मी इथंच आहे, बरोबर आहे. तुम्हीच आता 4-5 जण, हे 4-5 जण, वैभव कुठे गेला? ये तू पुढे, वैभव समोर आहे. यांच्याकडं आपलं सही देतो तुम्ही मारू आणि इकडं एक निवेदन आपण त्यांना पाठवतोय. त्या निवेदन पाठवण्यासाठी हे 5-10 जण आपण समोर तिथं पाठवतोय. मामा तुम्ही जा सोबत. हे 5-10 जण पाठवतोय आपण तिथपर्यंत. आणि आपल्याला ज्या माणसं संघर्ष करत इथपर्यंत आलेत या साऱ्या गोष्टीसाठी एकदा फक्त सही मारून देतो. 1 मिनिट थांबा, 2 मिनिटं काहीच करू नका तुम्ही, तुम्ही बिंदा सोबत. जे तुमचे कागद येतात ते सध्या कोणीही बाहेर काढू नका. मला माहिती आहे तेव्हा कवा घ्यायचे तुमचे, कवा ठेवायचे. फक्त 10 मिनिटं करणारा ह्या भाऊला बोलतो नंतर, तोपर्यंत वैभव 1 मिनिट फक्त आपण त्या कागदावर सही मारून देणार आहे. तोपर्यंत आपण सारे जण खऱ्या अर्थानं यांना हे जाऊन बोलले पाहिजे. याच्यासाठी जरा टाळ्या वाजवा, कारण हे तिकडे काही शहीद व्हायला चालले नाही, हे काय आपले शहीद करणार नाही, पण तिथं जायला सुद्धा यांना डेअरिंग लागणार आहे. कारण आता तिथेही वातावरण कडक आहे, पोलीसवाले उभे राहिलेले आहेत पहिले जेवून की हे कसे काय येतात, म्हणून यांना पाठवलंय. यायचे नावं, काय अडचण आली ते पोरगा आहे तुमच्यासोबत, तुम्हाला फोन लावल, काय अडचण आली तर तुम्हाला सर्व तिथं द्यायचंय. चिंता करू नका. या तुम्ही ज्या संख्येने इथं आले का नाही, याले सलामाचे, यायले एवढं पक्का घोडा लागेल तुम्ही बसल्यामुळं एवढ्या चळचळूनात यायले पैसेच टाकण्यात माहिती आणि इमानदारीने सांगतो तुम्हाला. यायले पर्याय राहिला नाही, यायला वाटलंच नाही. तुम्ही मला जर वाटलं नाही 4 पडदे टाकल्यावर की तुम्ही एवढे असाल, यायले काय वाटणार आहे, बरोबर आहे का? तुम्ही एवढे प्रचंड आलात, त्यामुळे तुमच्या साऱ्याला तुम्ही वैभव बाई सारं तयार आहे. आणि मागच्या खाली बसा, तुम्ही उठू नका 10 मिनिटं कुठे. तुम्हाला तुम्ही बाजूला 5 जण, मी सही मारून जातो, तुम्ही 2 मिनिटं बघा. या साऱ्या.